नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सण संस्कृती आणि परंपरा या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मैत्रिणींनो, आज आपण चैत्र नवरात्रीविषयीची संपूर्ण माहिती, त्याचे महत्त्व व मुहूर्त याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. यंदा नऊ एप्रिल दोन हजार चोवीस मंगळवार गुढीपाडव्यापासून चैत्र नवरात्रीला सुरुवात होत असून ती सतरा एप्रिल रामनवमीच्या दिवशी समाप्त होणार असून श्रीरामनवमीला सुरुवात होणार आहे. पंचांगानुसार चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदेची तिथी आठ एप्रिल दोन हजार चोवीस रात्री अकरा वाजून पन्नास मिनिटांनी सुरू होणार असून ती नऊ एप्रिल म्हणजेच गुढीपाडव्याच्या दिवशी रात्री आठ वाजून तीस मिनिटांनी समाप्त होणार आहे. यावर्षी चैत्र नवरात्री मंगळवारी येत असून देवीचे आगमन घोड्यावर होणार आहे. चला तर मग जाणून घेऊया घटस्थापनेचा आणि कलश स्थापनेचा मुहूर्त. या दरम्यान घटस्थापनेचा मुहूर्त सकाळी सहा वाजून दोन मिनिटांनी सुरू होणार आहे आणि तो सकाळी दहा वाजून सोळा मिनिटांनी समाप्त होणार आहे. आणि कलश स्थापनेचा अभिजित मुहूर्त सकाळी अकरा वाजून सत्तावन्न मिनिटांनी चालू होणार आहे आणि तो दुपारी बारा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांनी समाप्त होणार आहे. हिंदू धर्मात स्त्री शक्तीच्या जागरणाला विशेष महत्त्व देण्यात आले आहे. म्हणूनच शक्तीच्या उपासने उपासनेचा सण नवरात्र वर्षातून चार वेळा साजरा करण्यात येतो. पहिली वासंतिक नवरात्र पहिल्या चैत्र महिन्यात येते, दुसरी नवरात्र आषाढ महिन्यात आणि तिसरी अश्विन महिन्यात येते, ज्याला आपण शारदीय नवरात्र असं सुद्धा म्हणतो. आणि चौथी नवरात्र अकराव्या महिन्यात म्हणजेच माघ महिन्यात येते. यापैकी माघ महिन्यात येणाऱ्या नवरात्रीला माघ गुप्त नवरात्र व आषाढ महिन्यात येणाऱ्या नवरात्रीला आषाढ गुप्त नवरात्र असे म्हटले जाते. नवरात्रीच्या नऊ दिवशी देवीच्या नऊ रूपांची पूजा केली जाते. या दरम्यान भक्त विधिवत देवी दुर्गाची पूजा करतात, तर काही लोक या नऊ दिवसांदरम्यान उपवास सुद्धा ठेवतात. हिंदू पंचांगानुसार चैत्र महिन्याची सुरुवात झाली आहे. या महिन्यात चैत्र नवरात्रीचा उत्सव साजरा केला जातो. चैत्र नवरात्रीत घरात पूजन केल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा नाहीशी होते आणि घरात सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो.
चैत्र नव प्रतिपदेला दुर्गा देवी प्रकट झाली होती आणि दुर्गादेवीच्या सूचनेवरूनच ब्रह्मदेवाने या दिवशी सृष्टीची रचना केली होती. म्हणून चैत्रपदेपासून हिंदू नववर्ष साजरा केला जातो अशी मान्यता आहे. तसेच श्री विष्णूंनी चैत्र शुद्ध नवमीला सातवा रामाचा अवतार घेतला होता. चारी नवरात्रींचे उद्देश वेगवेगळे आहेत. पुराणांमध्ये चैत्र नवरात्रीला आत्मशुद्धी आणि मुक्तीचा आधार मानले जात असे. तसेच शारदीय नवरात्रीला वैभव आणि भोग प्रदान करणारे मानले जात असे. तसेच गुप्त नवरात्रीला तंत्रक्रियांशी जुळलेले लोक अधिक पूजतात. या दरम्यान तांत्रिक आणि इतर धर्मकारणे जुळलेले लोक साधना करतात. या दरम्यान केलेले टोणे टोटके प्रभावी असतात. चैत्र नवरात्री म्हणजे या नऊ दिवस लोक उपवास ठेवून आपली भौतिक, शारीरिक, आध्यात्मिक आणि तांत्रिक इच्छा पूर्ण करण्याची कामना करतात. या दिवसामध्ये ईश्वरीय शक्ती उपासकासोबत असते आणि त्यांची प्रत्येक मनोकामना पूर्ण करण्यास मदत करते. ज्योतिषीय दृष्ट्या विशेष महत्त्वपूर्ण चैत्र नवरात्रीत सूर्याचे राशीत परिवर्तन होते आणि या दरम्यान सूर्य मेषमध्ये प्रवेश करतो. चैत्र नवरात्रीपासून नववर्ष पंचांगणाची गणना सुरू होते. सूर्याचा मेष राशीवर प्रवेश इतर सर्व राशींवर प्रभाव टाकत असतो. नवरात्रीत नऊ दिवस खूप शुभ असल्याचे मानले जाते. या दरम्यान कुठलेही शुभ कार्य अगदी विचार न करता आणि मुहूर्त न बघता देखील करता येतात, कारण पूर्ण सृष्टीला आपल्या मायेने पांघरणारी आदिशक्ती या काळात पृथ्वीवर आलेली असते. चैत्र शुक्ल प्रतिपदेपासून हिंदू नववर्षाची सुरुवात होते. तिसऱ्या चैत्र नवरात्रीत प्रभू विष्णूंनी मत्स्यरूपात पृथ्वीची स्थापना केली होती. नंतर प्रभू विष्णू प्रभू राम या रूपात देखील चैत्र नवरात्रीतच प्रकट झाले होते. म्हणूनच या दिवसाचे खूप जास्त महत्त्व आहे. चैत्र नवरात्रीत हवन, पूजन आणि आरोग्याचे खूप फायदे आहेत. या दरम्यान चारी नवरात्र ऋतूंच्या संधी काळात असतात, अर्थात या दरम्यान हवामान सुद्धा बदलते.
या नऊ दिवसात कुमारिकेचे पूजन, सप्तशती पाठ, कुंकुमार्चन, श्रीसुक्त पठन किंवा ललिता सहस्र नामावली आणि आपली जी परंपरागत चालत असलेली कुलदेवता आहे तिचा जप जास्तीत जास्त केल्यास त्याला श्रेष्ठत्व प्राप्त होते. तसेच जर एवढे सर्व तुम्हाला जमत नसेल तर दुर्गाच्या नऊ रूपांची जरी रोज तुम्ही नावं घेतली तरी त्याचे तुम्हाला खूप फळ लाभते. शैलपुत्री, ब्रह्मचारिणी माता, चंद्रघंटा माता, कृष्मांडा, स्कंदमाता, काव्यायनी, कालरात्री, महागौरी आणि सिद्धिदात्री ह्या नऊ देवींच्या नऊ रूपाची नावे आहेत. तर आता नवरात्रात पूजा कशी करावी किंवा कलश कसा मांडावा याची माहिती जाणून घेऊया. नवरात्र उत्सवात दररोज सकाळी लवकर उठले पाहिजे. त्यानंतर अंघोळ करून स्वच्छ वस्त्रे परिधान करावी. पूजेला सुरुवात करण्यापूर्वी पूजास्थानाची सुद्धा स्वच्छता करावी. नंतर तांब्याचा कलश घेऊन त्यात पाणी भरावे. कलशावर रोळी घालून स्वस्तिक बनवावे. त्यानंतर कलशावर आंब्याची पाने व नारळ ठेवावा. नऊ दिवसांचा उपवास आणि उपासना कोणत्याही समस्येशिवाय पूर्ण करायची असेल तर तुम्ही श्री गणेशाची प्रार्थना केलीच पाहिजे. नऊ दिवसांपैकी प्रत्येक दिवशी देवीला फळे, फुले, मिठाई आणि प्रसाद अर्पण करावा. नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये सकाळी आणि संध्याकाळी दुर्गा देवीची आरती नक्की करावी. तर मैत्रिणींनो, कशी वाटली तुम्हाला ही नवरात्राची माहिती मला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये जय माता दी लिहायला विसरू नका. जय माता दी, जय महाराष्ट्र.